महिला I P L लीगच्या तिसऱ्या हंगामातील पहिल्याच सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगलोरने ऐतिहासिक विजयाला गवसणी घातली आहे. रिचा घोषने केलेली फटकेबाजी या सामन्याची आकर्षण ठरली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. महिला I P एलच्या तिसऱ्या हंगामाची सुरुवात गतविजेत्या रॉयल चॅलेंजर्स बंगलोरने दिमाखात केली. बंगलोरने बडोद्यात झालेल्या गुजरात जायंट विरुद्धच्या सामन्यात ऐतिहासिक विजयाची नोंद केली. तर प्रथम फलंदाजी करताना गुजरात जायंटने बेथ मुनीच्या छप्पन्न आणि अलिशा गार्डनच्या एकोणऐंशी धावांच्या जोरावर वीस षटकात बंगलोरला दोनशे दोन धावांचे टार्गेट दिले. प्रत्युत्तरात बंगलोरची सुरुवात खराब झाली, मात्र त्यानंतर कनिकाच्या तीस आणि रिचा घोषने केलेल्या वादळी चौसष्ट धावांमुळे बंगलोरने सहा विकेट्सने विजय प्राप्त केला. सामन्याचा हिरो ठरलेल्या रिचा घोषने धुवाधार फटकेबाजी केली. तिने सत्तावीस चेंडूत सात चौकार आणि चार षटकारांसह चौसष्ट धावा केल्या. या विजयासह आर सी बी दोनशेहून अधिक धावांचा पाठलाग करणारा पहिला संघ ठरला आहे.